काय सांगा?
पोलिसांना पत्र दिलेले आहेत आज की अंधेरी पूर्व विधानसभा इथे आमची माता भगिनींनी आमची शाळेचे विद्यार्थी सुरक्षित राहायला पाहिजे, त्यासाठी जे जे काय करायला लागेल ते करायला मी पोलिसांना सांगितलेलं आहे, पत्रामध्ये लिहिलं आहे. अंधेरी पूर्वमध्ये जेवढे स्पॉट आहे जिथे ते गडदुले वगैरे बसतात, मुलांना त्रास होतो, तसं स्पॉटचे नावसुद्धा मी पोलिसांना दिलेले आहेत. अदानीलाही पत्र दिलेले आहेत की जिथे जिथे रोडवर लाईट बंद आहे सगळं लाईट चालू करायला सांगितलं आहे. शाळेला कंपल्सरी कॅमेरे लावायला सांगितलेले आहेत. जेवढे आमच्या अंधेरीत क्लास आहे त्यांनाही सांगितलं की बाबा तुम्ही कंपल्सरी कॅमेरे लावा आणि आमच्या अंधेरीचे मुलं सुरक्षित राहायला पाहिजे. आमची माता भगिनी रात्री 2 वाजता निघाला त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे, म्हणून हा प्रयास आम्ही करतोय. आणि जिथे जिथे माझी गरज आहे पोलिसांना सांगितलं आहे, कुठेही कॅमेरे लावायचे असेल, लाईट लावायचे, पर्सनल मी करायला तयार आहे, ते पोलिसांना मी सांगितलं.
तुम्ही याबाबत मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पत्र लिहिणार आहे?
आता माननीय देवेंद्रजींना पत्र लिहिणार आहे. सध्या मी अंधेरीतलं जेवढं DCP साहेबांना पत्र दिले आहेत, ACP साहेबांना दिले आहेत, तिकडे पोलीस स्टेशनला पत्र दिलेले आहेत. याच्यानंतर CM साहेब आणि DCM साहेब दोघांनाही पत्र मी देणार आहे. आणि अंधेरीसाठी प्रत्येक ठिकाणी कॅमेरे असले पाहिजे, आमचं मुलं सुरक्षित राहायला पाहिजे, त्यासाठी पूर्ण प्रयत्न मी करणार आहे.